हाय, हॅलो, नमस्ते, सर्वांचं खूप खूप स्वागत आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे, खूप साऱ्या कमेंट आल्यामुळे आजचा व्हिडिओ हा जो आहे तो मी बनवायला सुरुवात केलेली आहे. तर एक आठ दिवसापूर्वी मी पुन्हा एकदा एका वर्षानंतर ब्लॉगिंगला सुरुवात केली आणि ही जी सुरुवात केली तेव्हा तीन व्हिडिओ मी सलग लागोपाठ टाकले, म्हणजे ब्लॉगिंग आपले डेली जे ब्लॉग असतात तर ते मी टाकायला सुरुवात केली आणि त्या व्हिडिओंच्या खाली भरभरून कमेंट अशा आल्या की तू एक वर्षभर कुठे गायब होतीस, तुझं पार्लरचं काय झालं, परत म्हणजे तू ब्लॉगिंग का बंद केली होतीस, यूट्यूबवर काय येत नव्हती. तर या सगळ्या कमेंटचं उत्तर जे आहे ते मला तुम्हाला द्यायचं आहे. तर बरेच जण मला खूप सुरुवातीपासून पाहतात, त्यांना माहिती होतं की मी घरामध्येच माझं घर पाहत पाहत मुलाला पाहत मी माझं पार्लरसुद्धा सुरू केलं होतं घरामध्ये आणि ते पार्लरचं सुद्धा माझं चालू होतं, यूट्यूबसुद्धा चालू होतं आणि घरामधली कामं आणि बाळाकडे लक्ष देणं वगैरे हे सगळंही माझं स्टार्टिंगपासून चालू होतं. तर मी माझा जो कोर्स आहे, माझा जो बेसिक कोर्स असतो तो मी माझा लग्ना अगोदरच कंप्लीट केलेला होता. त्यानंतर एक वर्षभर असं मी गप्प बसली असेल. त्यानंतर एक वर्षाने मी माझा ॲडव्हान्स कोर्स करायचा ठरवलं. तर माझ्या गावामधून जवळजवळ तीस किलोमीटरवरती पंढरपूर हे शहर आहे. तर मला जे आहे माझा कोर्स जो आहे तो ॲडव्हान्स कोर्स मला माझ्या म्हणजे शहर पातळीवरतीच करायचा होता आणि आमच्या गाव पातळीवरती इतके काही छान पार्लर वगैरे नाहीत जिथे मी जाऊन तिथून शिकू शकेल किंवा नॉलेज मला पूर्ण जे आहे ते मिळू शकेल. तर मी असा डिसिजन घेतला की मी इथून जाऊन येऊन करेल आणि माझा कोर्स जो आहे ॲडव्हान्स पार्लरचा तर तो मी कंप्लीट करेल. मग असं ठरवल्यानंतर जायचं कसं यायचं कसं, तर बऱ्याच लोकांना माहिती आहे की मी रेल्वे कॉलनीमध्ये राहते, तर समोरच रेल्वे स्टेशन आहे आणि मग मी रेल्वेने येऊन जाऊन जे आहे ते माझा कोर्स आहे तो कंप्लीट केला. त्यानंतर घरातून सगळी कामं करायची, सकाळी उठून सगळी कामं करायची. त्यानंतर मी क्लासला जायचे, जवळजवळ अकरा वाजता जायचे. तिथं उभा राहून म्हणजे अगदी असं तटस्थ उभा राहून मला तिथं सगळं शिकावं लागायचं. आणि मग संध्याकाळी सहा वाजता एक रिटर्न येण्यासाठी रेल्वे होती आणि मग मी तिथून सहा वाजता परत यायचे आणि सहा नंतर आल्यावरती परत एकदा संध्याकाळची घरातली सगळी कामं वगैरे जे असतात तर ती मला करावी लागायची. हे असं रुटीन जे आहे माझं ते कंप्लीट दीड वर्ष चालू होतं. दीड वर्षानंतर ना मग त्याच्यामध्ये माझी प्रेग्नन्सी राहिली, म्हणजे कोर्स माझा पूर्ण झालेला होता पण एक्झाम देऊन सर्टिफिकेट घेणं माझं अजून बाकी होतं. तर ते झाल्यानंतर मला काय करायचं होतं की सर्टिफिकेट घेण्यासाठी मला पुन्हा एकदा क्लासमध्ये बोलवलं.
आमच्या मॅडम ज्या होत्या त्यांनी, तर त्या म्हटल्या की तुला एक तीन महिने अजून यावं लागेल आणि त्यानंतर मी तुला सर्टिफिकेट जे आहे ते देईल. तर मग सगळ्यांनाच माहिती आहे की स्टार्टिंगला प्रेग्नन्सीमध्ये किती प्रॉब्लेम येतात, तर तो सगळा त्रास सहन करत मी माझा कोर्स जो आहे तीन महिने अजून जाऊन येऊन कंप्लीट केला आणि माझं सर्टिफिकेट जे आहे ते मला मिळालं. त्यानंतर मग मी असा डिसिजन घेतला की एवढा कोर्स केलेला आहे तर आपण काय करूयात की सुरुवातीला घरामध्ये चालू करूयात, जेणेकरून म्हणजे माझी प्रेग्नन्सी जी आहे त्याच्यामध्ये मला कामही करता येईल आणि मला स्वतःची काळजीही घेता येईल. तर मग मी घरामध्येच थोडंफार असं फर्निचर वगैरे करून घेतलं पार्लरच्या हिशोबाने आणि घरामध्येच माझं छोटंसं पार्लर जे आहे ते सुरू केलं. त्यानंतर मी बाळाला घेऊन आले आणि असं जे काम आहे माझं पार्लरचं ते चालूच होतं. त्यानंतर तो चांगला एक दीड दोन वर्षाचा झाला आणि दोन वर्षानंतर मी असं ठरवलं की माझं पार्लर जे आहे ते मी आता बाहेर चालू करेन, म्हणजे घरातून बाहेर, कारण हायजीनच्या हिशोबाने मला ते करायचं होतं की घरातून पार्लर हे बाहेरच असलेलं बरं असं मला वाटायचं. तर त्यामुळे मी ते तो डिसिजन घेतला. पण त्यामध्ये लॉकडाऊन पडलं आणि लॉकडाऊनमुळे आम्ही तो निर्णय जो आहे तो थांबवला आणि त्या याच्यामध्ये ना खूप नुकसानही झालं. म्हणजे मी जे अगोदर सामान वगैरे भरलेलं होतं, जे कॉस्मेटिक वगैरे माझ्याकडे होतं ते सगळं फेकून द्यावं लागलं, त्याची एक्सपायरी वगैरे झाली आणि ते दोन वर्षामध्ये कोणी येत जातही नव्हतं, म्हणजे पार्लरला कोणी येणार कोण जाणार. तर त्या दोन वर्षांमध्ये मी माझं यूट्यूब जे आहे ते चालू केलेलं होतं आणि मग तेव्हापासून मी माझे जे डेली ब्लॉग होते ते रेग्युलर टाकत होते आणि अशी मी माझी यूट्यूबची सुरुवात केली होती. म्हणजे हे प्रोफेशन सांभाळत सांभाळत मी इकडेही माझं काम जे आहे ते करत होते. तर मग त्यानंतर लॉकडाऊन वगैरे उघडलं आणि पुन्हा एकदा माझं पार्लरही चालू झालं. अशा पद्धतीने मी यूट्यूबसुद्धा, घरसुद्धा आणि पार्लरसुद्धा तिन्हीही सांभाळत होते, अगदी व्यवस्थित सांभाळत होते. त्यानंतर असं झालं की सोनू पहिलीला गेला, म्हणजे L K G U K G झाली त्याची, अशीच माझं सगळं बघत बघतच झालं. आणि त्यानंतर तो पहिलीला गेला. मग पहिलीला गेल्यावरती मला असं वाटायला लागलं की आपण थोडंसं घरातून बाहेर पडलं पाहिजे, कारण आम्ही जिथे राहतोय ती रेल्वे कॉलनी आहे आणि रेल्वे कॉलनीमध्ये जसं की तुम्हाला माहिती असेल लिमिटेड घरं वगैरे असतात. तर आमच्या कॉलनीमध्ये फक्त सहा घरं आहेत आणि मग मागे थोडीशी घरं आहेत. तर ते आणि ही सहा घरं. तर मग असं लिमिटेडच मला थोडंसं कस्टमर होतं. तर मला काहीतरी शिकलोय आपण आणि मेन म्हणजे इतकं स्ट्रगलने शिकलोय, तर मला माझं पार्लर जे आहे ते थोडंसं बाहेर घ्यायचं होतं. तर मग आम्ही असं ठरवलं की सोनू आता शाळेत जातो आणि म्हणजे मी ठरवलं की सोनू आता शाळेत जातो आणि त्याचे पप्पाही दिवसभर नसतात, तर मी घरी बसून काय करू, तर मी माझं पार्लर जे आहे ते बाहेर टाकते. आणि बाहेर आम्ही म्हणजे असं वॉकिंग डिस्टन्सच्या हिशोबाने थोडंसं एक गाळा पाहिला. आणि माझं असं होतं की माझी फर्स्ट प्रायोरिटी सोनू, त्यामुळे मला त्याच्याकडे पण दुर्लक्ष करायचं नव्हतं आणि बाहेर घराबाहेर गेल्यानंतर घराकडेही दुर्लक्ष करायचं नव्हतं. जसं की माझ्या दिराचं लग्न झालं त्यानंतर माझे सासू सासरे आणि ते गावामध्ये शिफ्ट झाले, कारण तिथेही आमचं घर आहे स्वतःचं, तर ते सगळे तिकडे शिफ्ट झाले आणि मग इकडे जागेचा थोडासा प्रॉब्लेम होत होता, त्यामुळे मग घराकडे बघणारं कोणी नव्हतं. आता हे जर म्हटलं तर मग आमचं सेपरेट कुटुंब झालं, पण मग घराकडेही मला दुर्लक्ष करायचं नव्हतं, बाळाकडेही करायचं नव्हतं आणि मला माझं पार्लरचं करिअर जे आहे तर तेही करायचं होतं. सोबत माझं यूट्यूबचं तर चालूच होतं. मला जसंही जमत होतं मी तसं व्हिडिओ टाकतच होते आणि खूप चांगला प्रतिसाद मला तुमचा मिळाला, खूप जास्त प्रेम तुमचं मला मिळालं आणि अजूनही असा सपोर्ट मला करत राहा हे मी तुम्हाला सांगते. तर त्यानंतर हे असं करत मी एका वर्षा अगोदर असा निर्णय घेतला की आपण घराबाहेर पार्लर टाकूया आणि मग तो गाळा पाहिला आम्ही आणि मग तिथं करायचं ठरवलं की मला असं होतं की थोडंसं घराजवळ असू द्या, जेणेकरून म्हणजे मी जाईल मी येईल, मला म्हणजे घराकडे लक्ष देता येईल किंवा काय. पण ते थोडंसं आतमध्ये पडत होतं, म्हणजे आम्ही जे रेल्वे कॉलनी जी आहे ती आमची गावाबाहेर पडते आणि ते थोडंसं आतमध्ये होतं. तर जाणं येणं म्हणजे उघडून देणं वगैरे हे सगळं मिस्टर करतच होते, म्हणजे ते सकाळी मला उघडून द्यायचे, सोडून यायचे, आणायला यायचे. आणि झालं असं की ती थोडीशी आमची जागा चुकली, म्हणजे तिथे गावामध्ये आतमध्ये गेल्यानंतर तिथे कला केंद्र आहे, त्या कला केंद्राच्या एंट्रीला ते गाळे होते आणि मग तिथे मला असलं असं वाटलं की होऊन जाईल, म्हणजे तिथे टाकलं आपण पार्लर तर होऊन जाईल. पण तिथं असं असतं की तिथल्या लेडीजला बाहेर यायला परमिशन नसते आणि त्या लाईनला बाहेरच्या आपल्या ज्या गावातल्या लेडीज असतात तर त्या लाईनला त्या जात नाहीत. आणि तिथे थोडंसं मलाही ऑकवर्ड व्हायचं की म्हणजे मी जराही म्हणजे पाच नंतर मी तिथे थांबू शकत नव्हते, कारण पाच नंतर ते कला केंद्र असल्यामुळे मोठ्या मोठ्या गाड्या आणि माणसांची वर्दळ खूप होती त्या साईडला, म्हणजे जी जेंट्स लोक असतात तर त्या लोकांची जास्त वर्दळ असायची त्या साईडला, त्यामुळे मी एकटी जाणं येणं वगैरे सेफ नव्हतंच तिकडे. तर त्यामुळे तेही म्हणजे इश्यू मला एक दोन महिन्यामध्येच लक्षात आला की या साईडला थोडीशी बायकांची वर्दळ कमी आहे आणि आपलं म्हणजे थोडासा जम बसायला इथे वेळच लागणार आहे, हे थोडंसं मला कळालं होतं. तरीही जे माझं रेग्युलर कस्टमर होतं, म्हणजे जे माझं इथल्या कॉलनीमधल्या आमच्या ज्या बायका आहेत किंवा ज्या आपण माझ्याशिवाय कुठे जात नाहीत, तर त्या सगळ्या येत होत्या तिकडे, बऱ्यापैकी माझं होतं कस्टमर. मग थोड्या दिवसांनी असं झालं की त्या गाळ्याचा एक प्रॉब्लेम होता, एक दहा बाय दहाचंच होतं ते पार्लर, पण मी व्यवस्थित असं मॅनेज करून छान असं केलं होतं. तुम्हाला जर पाहायचं असेल तो व्हिडिओ तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ त्याचा ठेवेल की तुम्हाला माझं पार्लर कसं होतं ते पाहायचं असेल तर. तर तिथं मेन म्हणजे टॉयलेटची सोय नव्हती. मग असं व्हायचं माझं की मला तिथे दिवसभर थांबणं गरजेचं होतं, कारण आपण तिथे थांबलो तरच मग कस्टमर येतील किंवा जरासा आपला जम बसेल. तर मग तिथे टॉयलेट नव्हतं, तर त्यामुळे काय व्हायला लागलं की मी पाणी पिणं जे आहे ते कमी केलं. पाणी कमी केल्यामुळे असं झालं की म्हणजे मला दिवसभर तिथं थांबणं गरजेचं असायचं, सारखं घरी येणं जाणं पण बरोबर दिसत नव्हतं. तरी माझ्या दिवसातून दोन ते तीन फेऱ्या व्हायच्याच, कारण जाणं गरजेचं आहे. <laughs> मग मी पाणी कमी केल्यामुळे काय झालं, पहिला इश्यू जो आहे तो माझ्यासोबत असा झाला की मला किडनी स्टोनचा खूप मोठा त्रास झाला आणि तो असा म्हणजे एप्रिल एप्रिलच्या आसपासच मला सुरू झाला. पाणी कमी पडल्यामुळे मला तो त्रास सुरू झाला आणि इतका म्हणजे भयंकर त्रास होतो किडनी स्टोन झाल्यानंतर, पोटात दुखणं वगैरे इतकं जास्त तो त्रास मला जाणवायला लागला. आणि जेव्हा एकदम जास्त जाणवायला लागला तेव्हा मी दवाखान्यात गेले आणि तेव्हा मला कळालं की मला हा असा असा इश्यू जो आहे तो सुरू झालेला आहे. त्यानंतर मग मी थोडंसं पाणी वाण्याकडे जास्त लक्ष दिलं की पाणी भरपूर प्यायचं आहे आपल्याला, आपल्या हेल्थची काळजी घ्यायची आहे पहिल्यांदा तर, आणि त्यानंतर बघता येईल जे असेल ते, असं ठरवलं. मग माझं घरी येणं जाणं जरा जास्त व्हायला लागलं. तिथं गिऱ्हाईक म्हणजे थोडंसं कमीच होतं बायकांचं येणं जाणं नसल्यामुळे. आणि मग असं करत करत एक वर्षभर मी ते चालू ठेवलं. पण क्लायंट जे आहे ते वर्ष झालं माझं तिथं जास्त नव्हतंच, जितकं मला घरी येत होतं त्याच्यापेक्षाही कमी मला तिथे यायला लागलं. तर मग त्याचं डिप्रेशन यायला लागलं मला जास्त करून की मी इतकं करतीये, मी इतकं पळतीये की मला मी माझं घर बघतीये, बाळ बघतीये. परत अधूनमधून यूट्यूबचंही चालू असायचं माझं की मी एखादा व्हिडिओ वगैरे वाटलं मला की मी तेही पाहत होते. आणि मग ते थोडंफार कुठेतरी मला टेन्शन यायला लागलं की आपण इतकं सगळं करतोय, आपण आपली इतकी सगळी करायची तयारी आहे तरी पण आपला जोम का बसत नाहीये किंवा का होत नाहीये हे सगळं माझ्या लक्षात यायला लागलं. आणि त्याच्यामध्येच आता ही जी थंडी आहे ती सुरू झाली आणि या थंडीमध्ये मला अजून एक इश्यू जो आहे हेल्थ इश्यू तो कळाला माझ्या बाबतीत.
की बाहेर पार्लर वगैरे टाकल्यामुळे काय व्हायला लागलं ना की जास्त हाय केमिकलवाले म्हणजे प्रोडक्ट वगैरे ते यूज करण्यात आले आणि त्यामुळे मला दम्याचा त्रास जो आहे तो चालू झाला. अगदीच मला म्हणजे कोणतंच म्हणजे अगदी परफ्यूम आणि आपले जे पार्लरचे कॉस्मेटिक वगैरे असतात तर त्यांची खूप जास्त एलर्जी झाली आणि मला डायरेक्ट या थंडीमध्ये डायरेक्ट पंप लागला आणि तो दम्याचा त्रास मला इतका जास्त सुरू झाला की मला अगदी बोलताना सुद्धा धापा भरतात आणि त्याचंच मग मला जास्त डिप्रेशन येऊन त्याच्यामुळेच माझ्या हेल्थवरती जास्त परिणाम व्हायला लागला की मी जास्त आजारी पडायला लागले आणि थंडी तर पूर्ण माझी झोपून गेली. म्हणजे <clears throat> खूप जास्त प्रमाणामध्ये मला दमा जो आहे तो जाणवायला लागला आणि रोज मला दम्याची गोळी आणि पंप जो आहे तो माझ्या मागे लागला. तर त्याच्यामुळे आम्ही असा निर्णय घेतला की ते जे बाहेर पार्लर आहे तिथे बसून तुला डिप्रेशनही यायला नको आणि त्या कॉस्मेटिकचा त्रासही व्हायला नको. तर मग ते पुन्हा आम्ही घरी एकदा शिफ्ट केलं आणि या सगळ्यामुळेच ना माझं यूट्यूब यूट्यूबकडे पण दुर्लक्ष झालं. कारण असं व्हायचं की घरातून आवरायचं, सकाळी बाळाचं आवरायचं, घरातलं आवरायचं, त्यांचे टिफिन करायचे, घरातली कामं करायची, तिकडे जायचं, तिकडे दिवसभर बसायचं, तिथे काय क्लायंट असेल ते करायचं, तिथून घरी यायचं, परत घरातलं बघायचं. या सगळ्यात माझी खूप जास्त धावपळ व्हायला लागली, तब्येत बिघडायला लागली आणि एक व्यक्ती ही तीन चार ठिकाणी नाही होऊ शकत, मला नाही वाटत होऊ शकतं म्हणजे एका व्यक्तीकडून की नाही मी हे पण करेल ते पण करेल, तर असं नाही होऊ शकत. मी खरं सांगते, जे करतंय त्यालाच माहिती असतं की तो काय करतोय आणि कसं करतोय मॅनेज ते. आणि म्हणजे घरामध्ये जेव्हा अनेक माणसं असतात तेव्हा म्हणजे जास्त टेन्शनही राहत नाही. म्हणजे जसं की माझ्या घरामध्ये माझे सासू सासरे वगैरे सगळे असते तर मला मग बाळाचं टेन्शन आलं नसतं, मी अगदी बिंदास तिकडे थांबू शकले असते, बिंदास टाईम देऊ शकले असते. तेही नसल्यामुळे मला त्याच्याकडेही लक्ष देणं भाग होतं. मग आम्ही पण पुन्हा एकदा निर्णय घेतला की ते पार्लर जे आहे माझं ते पुन्हा घरी शिफ्ट करूया, तुला काय होईल काम ते घरीच कर, जास्त कॉन्टॅक्ट म्हणजे कॉस्मेटिकच्या कॉन्टॅक्टमध्ये न येता, कारण त्याला उपाय हा हाच होता. कारण इथे कमी कस्टमर आहे, जे होईल ते मी माझं घरी करते आणि आपलं यूट्यूब तर आहेच, घर बघत मी माझं काम बघत यूट्यूब हे कंटिन्यू करू शकते. तर बस तब्येत आणि हे सगळे इश्यू माझ्यावरती होत होते आणि कुठेतरी एक असतं ना की माझी दमछाक व्हायची की हे पण करू का मी, ते पण करू का मी. आणि यूट्यूब करत जरी असलं तरी आपलं पूर्ण डोकं जे आहे ना ते त्याच्यामध्ये घालवावं लागतं आपल्याला, की आपल्याला समोरच्याला अजून काय दाखवायचं आहे, काय कंटेंट द्यायचा आहे, किंवा शूट करण्यामध्ये वगैरे वेळ जातो आपल्याला. म्हणजे डेली ब्लॉग करायचा असेल तर शूट करत करत जी गोष्ट आपली पंधरा मिनिटाची असते तर ती अर्ध्या पाऊण तासावरती आपोआप जाते. जे यूट्यूब करत असतील त्यांना नक्कीच माहिती आहे ही गोष्ट.
तर त्यामुळे मी थोडंसं स्वतःला ब्रेक देण्यासाठी एक वर्षभर यूट्यूबला साईटला ठेवलं होतं आणि मी पुन्हा एकदा सुरुवात केलेली आहे. जसं पण मला जमेल, एक दिवसांनी, दोन दिवसांनी किंवा रोज, जर तुम्हाला माझे ब्लॉग्स बघायला आवडत असतील तर रोजही मी ते आता अपलोड करायचं ठरवलेलं आहे. कारण घरामध्ये असताना मला जास्त पार्लरचं कस्टमर वगैरे नसतं आणि मग मी किंवा असलं तरीही मी ते करू शकते, दिवसातून एखादं कस्टमर मी करू शकते, तर तेही मी तुमच्यासोबत शेअर करील आणि आपल्या दिवसभराचं जे पण रुटीन असेल तेही मी तुमच्यासोबत शेअर करीन. तर आशा करते तुम्हाला तुमच्या प्रश्नांची सगळी उत्तरं मिळाली असतील. तर भेटूया अजून एका ब्लॉगसोबत, अजून एका व्हिडिओसोबत. आणि तुम्हाला अजून माझ्याकडून काय काय बघायला आवडतंय किंवा काय काय ऐकायला आवडतंय तेही मला सांगा कमेंट सेक्शनमध्ये. चला मग भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.